आज सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन सप्टेंबरच्या जी आर संदर्भातली ज्या याचिका हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि मुख्यत्वे आपली जी याचिका जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मुंबई हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केलेली आहे, एक जून दोन हजार चारचा जी आर आणि त्यानंतरचे कुणबी दाखले वाटण्यासंदर्भातले सगळे महाराष्ट्र सरकारचे जे शासन निर्णय आहेत, म्हणजे शिंदे कमिटी असेल, त्याच्यानंतर वंशावळ समिती असेल, कॅम्प ऑर्गनाईज करायचे असतील, हे सगळे जे आर चॅलेंज केलेली जी जनहित याचिका आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये दीड वर्षापासून प्रलंबित आहे. आणि या जनहित याचिकेच्या संदर्भामध्ये ती जनहित याचिकेमध्ये अमेंडमेंट करण्याची परवानगी आम्हाला देण्यात यावी अशी एक इंट्रीम ॲप्लिकेशन मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आणि या संदर्भामध्ये या याचिकेमध्ये दोन सप्टेंबरचा जी आर चॅलेंज करण्याची आम्हाला अनुमती द्यावी अशी आपली मागणी होती. आणि गेल्या अनेक दिवसापासून सदरची याचिका सुनावणीला येत नव्हती. याच दरम्यान दोन सप्टेंबरला जो जी आर आला आणि त्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये सहा रिट पिटिशनने चॅलेंज केलेले आहे. तर या संदर्भामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये एस एल पी केली होती. ती एस एल पी विक्रमनाथ आणि जस्टिस मेहता यांच्या खंडपीठासमोर होती. आपल्या वतीने सिनियर ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग यांनी याबाबत बाजू मांडली. कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की महाराष्ट्रामध्ये या दोन सप्टेंबरच्या जे आर नंतर तेरा आत्महत्या झालेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबरमध्ये आता ड्यू आहेत, त्याचा प्रोग्राम चालू झालेला आहे. या संदर्भामध्ये आपल्या तीन मागण्या होत्या. पहिली मागणी होती की ही जी पी आय एल आहे ही पी आय एल लवकरात लवकर ऐकली जावी आणि या ज्या रिट पिटिशन आहे त्यांच्याबरोबर सुनावणीला घेण्यात यावी. त्यानंतर सदरचं जे अमेंडमेंट आपण मागितलेलं आहे, जी सुधारणा करून मागितलेली आहे त्याच्यावर सुनावणी घेण्यात यावी. या दोन्ही मागण्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलेल्या आहेत. हा आपल्याला खूप मोठा दिलासा आहे. आणि तिसरी जी मागणी होती की हे एक्सपिडिट करण्यात यावं, म्हणजे हायकोर्टाला डायरेक्शन देण्यात यावे की अर्जन्सीच्या बेसवर आत्महत्या होत्या, ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, अर्जन्सीच्या बेसवर हे मॅटर ऐकण्यात यावं असे निर्देश हायकोर्टाला द्यावे. त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने याच्यावर असं सांगितलं आहे की हायकोर्टला आम्ही मॉनिटर करू शकत नाही, परंतु तुम्ही हायकोर्टामध्ये तसा अर्ज ठेवू शकता की हे सगळं मॅटर एक टाईम बाउंड पद्धतीने ऐकण्यात यावं आणि त्याच्यावर मग निर्णय घेण्यात यावा. त्यानंतर मग तुम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे. तर अशा प्रकारची आजची सुनावणी झाली. मला या व्हिडिओच्या माध्यमातून मला स्पष्टपणे सांगायचं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये आजच्या या माझ्या एस एल पीमध्ये कुठेही आपण दोन सप्टेंबरच्या जे आरला स्थगिती द्या, तो रद्द करा अशी मागणी केलेली नव्हती. त्यामुळं काही चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत की दोन सप्टेंबरच्या जे आरला स्थगित करण्याचे जी मागणी ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली, हे पूर्णपणे चुकीचं आहे. या बातम्या सर्व निरर्थक आहे. आज फक्त डायरेक्शन देण्यासाठी पी आय एल या बाकीच्या ज्या रिट पिटिशन आहेत त्याच्याबरोबर अठरा नोव्हेंबरला ऐकण्यात यावी या संदर्भामध्ये फक्त ही सुनावणी होती आणि आपल्याला जो मागितला तो रिलीफ मिळालेला आहे. राहिला विषय एक्सपिडिशनचा, तर सु हायकोर्टामध्ये अर्ज करण्यास सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे, ते पण आपण करत आहोत. आज कोणत्याही प्रकारे आपण जे आरला स्थगिती मागितलेली नव्हती, हे परत एकदा मी स्पष्ट करतो. धन्यवाद.